आता तो बघतोय, त्यांच्याकडेच बघत होता आणि त्याच्यातलं आहे ना एकही जण त्याच्याकडे बघत नव्हतं. ते त्यांच्या मूडमध्ये एकटकच सरळ बघत चालले होते. आता हे बघून त्याला जरा डाऊट आला की एवढं मी त्यांच्या जवळ थांबलोय, हे कोण माझ्याकडे का बघत नाही, हे सरळच बघत का चाललेत? तो ते विचारच करत होता. तर तेवढ्यात त्या ग्रुपमधलं एक लहान मुलग ते अचानक ह्यांनी जे हँडल धरला होता त्या हँडलवर येऊन बसलं आणि हसायला लागलं. आणि त्याचा चेहरा एकदम विचित्र होता, त्याचे डोळे पांढरे होते. हे बघून हा थोडासा डचकला डचकला. तो मुर्दा एवढा विचित्र वाटत होता की त्याचं पूर्ण बॉडी अशी पांढरी पडली आहे आणि तो मान टाकली आहे त्यांनी आणि त्याला ते नेतात ते. तर हे बघून त्याला नक्की काय म्हणजे तो प्रश्नात पडला की हे नक्की काय आहे. रात्रीच्या वेळी साधारण 2, 2:15ला एका कामासाठी एका ठिकाणी गेले होते आणि तुम्ही गाडीवरनं टू व्हीलरवरून येताय आणि रस्त्यावर तर कोणी नाही, पण तुमच्या समोर ज्या ठिकाणी तुम्ही गाडीवर आहात तुमच्या समोर जर 20-25 जणांचं म्हणजे त्याच्यामध्ये लेडीज, जेंट्स, लहान मुलं जाताना दिसली रोडनी तुम्हाला, तुमची गाडी अशी समोर आणि तुमचे क्रॉसनी चाललेत ते, ते जातात ते म्हणून तुम्ही गाडी थांबवली आहे आणि अचानकच त्या ग्रुपमधलं एखादं लहान मुलग तुमच्या जवळ येऊन तुमच्या गाडी हँडलवर येऊन बसलं आणि तुमच्याकडे बघून हसायला लागलं तर तुम्हाला कसं वाटेल? आणि त्याचा चेहरा एकदम विचित्र असेल तर तुम्हाला कसं वाटेल? मित्रांनो, अशाच हंटेड, हिस्टॉरिकल, मिस्टेरियस हॉरर गोष्ट ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आता वळूया या घटनेकडे. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ही आजपासून 15 वर्षापूर्वी पुण्यामध्ये, पुणे कोरेगाव पार्क इथे घडली होती. मित्रांनो, कोरेगाव पार्कच्या तिथंच एक ब्रिज आहे. आता तो ब्रिज तोडलेला आहे. त्या ब्रिजच्याच बरोबर लेफ्ट साईडला खालच्या लेनमध्ये ही घटना घडली होती. मित्रांनो, संजय नावाचा एक पुण्यामध्ये राहणारा मुलगा होता. वय साधारण त्याचं 30-32 असेल. तो एका कामासाठी येरवड्याला गेला होता आणि तिथं त्याला रात्री उशीर झाला म्हणून तो शॉर्टकटच्या हिशोबाने कोरेगाव पार्कमधनं येत होता. आता रात्रीचे साधारण 2-2:30ची वेळ होती. रस्ता एकदम सामसूम होता. आता कोरेगाव पार्कची जी लेन आहे जिथं पब वगैरे तिथं भरपूर रहदारी असते, पण हा त्या ब्रिजच्या इथनं येत होता, त्यामुळे तिथं अजिबात गर्दी नव्हती, कोणच नव्हतं, म्हणजे सुनसान रस्ता होता. हा आपला ह्याच्या मूडमध्ये येत होता आणि येता येता काय झालं की तो ब्रिजच्या इकडनं असं वळणार तिथंच त्याला समोरनं असे 20-25 जण, स्त्री पुरुष, काही लहान मुलं असे जाताना दिसत होते. म्हणजे ते त्याच्या समोरनच आडवे चाललेत. तर त्याला काय वाटलं की काही लोक आहेत एवढ्या रात्री क्रॉस करता ते काहीतरी आले असतील पाहुणे वगैरे, म्हणून त्यांनी त्यांना जाऊन देण्यासाठी गाडी थांबवली. आता तो बघतोय, त्यांच्याकडेच बघत होता आणि त्याच्यातलं आहे ना एकही जण त्याच्याकडे बघत नव्हतं. ते त्यांच्या मूडमध्ये एकटकच सरळ बघत चालले होते. आता हे बघून त्याला जरा डाऊट आला की एवढं मी त्यांच्या जवळ थांबलोय, हे कोण माझ्याकडे का बघत नाही, हे सरळच बघत का चाललेत? तो ते विचारच करत होता. तर तेवढ्यात त्या ग्रुपमधलं एक लहान मुलगं ते अचानक ह्यांनी जे हँडल धरला होता त्या हँडलवर येऊन बसलं आणि हसायला लागलं. आणि त्याचा चेहरा एकदम विचित्र होता, त्याचे डोळे पांढरे होते. हे बघून हा थोडासा डचकला. डचकला, त्याला शुद्धी आली की काय बघितलं, तर त्याला असं वाटलं की आपल्याला भास झालाय. तो गाडी थोडी मागं घेतली त्यांनी आणि मागं येऊन थांबला. आता ती लोक अशी क्रॉसच करत चालली होती, तर हा बघतोय तर काय, एक खुर्ची होती, त्याला असे चार खांब, उदाहरणार्थ आपण पालखी वगैरे कशी करतो तशी पालखी घेऊन ते लोक चाललेत. ती पालखी त्याच्या समोर आली आणि ह्यांनी जेव्हा त्या पालखीमध्ये बघितलं, त्या खुर्चीवर जो बसला होता तो अतिशय विचित्र वाटत होता. म्हणजे तो मुर्दाच वाटत होता, पण तो मुर्दा एवढा विचित्र वाटत होता की त्याचं पूर्ण बॉडी अशी पांढरी पडली आहे आणि तो मान टाकली आहे त्यांनी आणि त्याला ते नेतात ते. तर हे बघून त्याला नक्की काय म्हणजे तो प्रश्नात पडला की हे नक्की काय आहे. आता ह्यांनी विचार केला मनात की यार हे काहीतरी, त्याला बोलतात ना आपल्या माणसाला सिक्स सेन्स सांगतो की हे काहीतरी विचित्र प्रकार आहे, म्हणून तो ती गाडी वळवायला लागला. पण मित्रांनो, त्याची गाडी वळतच नव्हती. ते जी पालखी होती त्यातला जो मेन ज्याला त्या पालखीमध्ये बसवला होता, ती डेड बॉडी वाटत होती, ती डेड बॉडी ह्यांनी खाली ठेवली आणि तो जो मेलेला वाटत होता तो उठला आणि याच्या दिशेला येऊ लागला. आता हा जो संजय होता ह्यांनी त्याची गाडी तिथं टाकली आणि तो तिथनं सरळ पळत सुटला. मित्रांनो, हा स्टेशन पर्यंत पळत आला, एवढा घाबरला होता. आता हा स्टेशन पर्यंत पळत आला, त्याला स्टेशनला रहदारी दिसली. तो एका रात्रीच्या पारी एक छोटासा हातगाडी होती तिथं जाऊन थांबला. तो विचार करत होता की नक्की काय आहे, काय प्रकार आहे हा. आता भीतीपोटी त्यांनी आजूबाजूच्या दोन तीन जणांना सांगितलं की माझ्याबरोबर असं असं आलं, असं असं मी पाहिलं आत्ता तिथं. त्यातला एक म्हातारा माणूस होता, तो म्हणाला हे कुठं घडलं? त्यांनी बरोबर लोकेशन सांगितलं. बोलला दादा माझी गाडीही तिथं पडली. आता तो जो म्हातारा होता ना तो रिक्षावाला होता. तो त्याला म्हणाला तुझं नशीब चांगलं आहे, तू वाचला.
कारण तो भूतांचा मेळा होता, भूतांची पालखी होती. आणि तू जे पालखीमध्ये तू जे बोलतोय ना की त्या खुर्चीवर कुणाला तरी बसवलं होतं, तर त्याला खाली ठेवलं तो तुझ्याकडे येत होता. अरे बोलला, तो त्यांचा म्होरक्या होता, तू जर त्याच्या तावडीत घावला असता तर तू आत्ता इथं नसला असता. मित्रांनो, हे ऐकून संजय एवढा घाबरला की तो तिथंच बेशुद्ध झाला. आता सकाळ झाली, संजयला जाग आली. तिथल्याच लोकांनी थोडं पाणी वगैरे मारून त्याला त्याच म्हाताऱ्या माणसाने उठवलं. आता संजयला आहे ना तिथनं त्याचा ऍड्रेस विचारला आणि त्याची गाडी कुठं लावली ते सांगितलं होतं त्यांनी आणि त्याच्या ऍड्रेसवर त्या म्हाताऱ्या माणसाने त्याला आणून सोडलं. आता हे जो घटना घडली होती ही सगळी घटना संजयने घरात सांगितली. पण आता संजय पहिलेचा संजय नव्हता, हा काहीतरी विचित्र हरकती करायला लागला होता. हे त्याचा भाऊ, त्याचे घरचे बघत होते, त्याचं वागणं बदललं होतं. मित्रांनो, हे असं 2 महिने चाललं. तो वेड्यागत करायचा, कधी डोकं आपटून घे, कधी स्वतःचा जीव घ्यायचा प्रयत्न करायचा, कधी घरच्यांना बोलायचं मी मेलेलो आहे आणि मी संजय नाहीये. तर त्याला आहे ना त्याच्या घरच्यांनी एका जे देवाचं बघतात त्या माणसाकडे नेलं आणि त्याला दाखवलं. तर त्या माणसाने जेव्हा बघितलं तेव्हा त्यांनी त्याच्या घरच्यांना सांगितलं की हा पोराचं नशीब एवढं चांगलं आहे की तो जी भूतांची पालखी जाती त्या पालखीतनं वाचलाय, पण त्याच्यातला एक लहान मुलाचा जो आत्मा आहे तो ह्याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, हेच ना, संजय जेव्हा असा गाडीवर थांबला होता तर त्याला भास झाला की ते मुलगा त्याच्या हँडलवर येऊन बसलं आणि त्याकडे बघून हसतोय. ते खरं खरं झालं होतं. मित्रांनो, ह्या घटनेनंतर संजय जवळजवळ 4 वर्षानंतर नीट झाला. आजही तो त्या दिशेला कोरेगाव पार्कच्या, आज तर तो पूल पाडलेला आहे, त्या पुलाच्या साईडला कधी जात नाही. त्यांनी जे बघितलं त्याचं वर्णन त्याला करता येत नव्हतं, त्याला घरच्यांना सांगता येत नव्हतं की नक्की त्यांनी एक्झॅक्टली पाहिलं काय होतं. तो फक्त एवढं सांगतो की लोक चालली, एकाला खुर्चीवर बसवलाय, तो त्याला खाली ठेवला, तो माझ्याकडे येतो. पण त्यांनी जे पाहिलं होतं ते कुणालाच त्यांनी सांगितलं नाही. आजही संजय कधी कधी त्याला ते आठवलं की तो आजारी पडतो, स्वतःच एकटा जाऊन कुठेतरी बसतो, आजही त्याच्यावर त्या गोष्टीचा परिणाम होतो. मित्रांनो, ही जी घटना आम्हाला पाठवली आहे ही संजयच्याच सख्या भावाने पाठवली आहे. ते आजही बिबीवाडीमध्ये राहतात. मित्रांनो, असेच काही घटना तुमच्याबरोबर घडल्या असेल तर तुम्ही आम्हाला नक्की पाठवू शकता, आम्ही पब्लिश करू. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्या लिंकवर तुम्ही तुमच्याबरोबर घडलेल्या घटना, तुमचे अनुभव आम्हाला पाठवा, आम्ही नक्कीच पब्लिश करू. मित्रांनो, अशाच historical, haunted, horror, mysterious content बघण्यासाठी नक्कीच आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.